हॅलो मैत्रिणींनो, मी भाग्यश्री. आज मी तुम्हाला स्वामी समर्थांचं केलेलं 9 गुरुवारचं व्रत या व्रताचा एक व्हिडिओ दाखवणार आहे. तर तो कसा वाटतो हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. पूजा कशी झाली आहे ही कमेंटमध्ये सांगा. अर्थातच मी पूजा खूप मनापासून करण्याचा प्रयत्न केलेला आहे. माझं म्हणजे स्वामी चरणापाशी सेवा पोहोचावी ही आर्ततेने मी स्वामी मायला हाक घातलेली आहे. आणि स्वामी माझी कोणतीही पूजा तुम्ही करायची ठरवा किंवा आपण एखादी सेवा करायची ठरवा, ती सेवा मायला आपल्याकडून करून घ्यायची असेल तरच ती स्वामीपर्यंत पोहोचते, नाहीतर आपल्याला सेवा करणं होतच नाही. हा मला खूप खूप जास्त अनुभव आहे. कारण मी जवळजवळ हे व्रत मला करायची खूप दिवसापासून इच्छा होती. जेव्हा मी 2 ते 3 महिने झालं घोकते की नाही आता ह्या गुरुवारपासून सुरू करायची, ह्या गुरुवारपासून सुरू करायची, पण त्याला योग येत नव्हता. जेव्हा आपल्याकडून स्वामी आईला ती सेवा करून घ्यायची असते तेव्हा ती करून घेतेच. मग त्याच्यासाठी मग आपल्याला किती वेळ लागू दे, आणि जेवढी मनापासून स्ट्रॉंग फिलिंग असते करायची की नाही मला ही स्वामीची सेवा करायची आहे आणि मला हे स्वामी माईचं व्रत करायचं आहे, तेव्हाच ते घडून येतं. कारण आज जवळजवळ 3 महिने होऊन गेलेले आहेत. मी रोज म्हणते दर गुरुवाराला की नाही आता या गुरुवारपासून मी सुरू करणार, पण नाही, शक्य होतच नाही, ते झालेलंच नाही आहे शक्य. आणि फायनल म्हणजे शेवटी या गुरुवारी मला माईने योग आणलेला आहे. ते म्हणतात ना, ज्याचं नशीब आहे तोच अक्कलकोटला जाऊ शकतो. त्याचप्रमाणे आपल्याला जी सेवा मनापासून करायची आहे तीच आपण करतो. एक छोटासा स्वामी सेवेचा म्हणून मी तुमच्या सर्वांपर्यंत ही सेवा पोचावी या हेतूने मी तुम्हाला हा व्हिडिओ शेअर करत आहे. तो पहा कसा वाटतो नक्की शेअर करा, लाईक करा व्हिडिओला, कमेंट करा आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि स्वामी समर्थांचा सगळ्यात मोठा अनुभव म्हणजे अक्कलकोटला जर आपल्याला जायचं असेल, तुमची किती मनापासून इच्छा आहे याच्यावर ते डिपेंड आहे. म्हणजे मी जवळजवळ 5 ते 7 वेळेस ठरवलं होतं नाही आता अक्कलकोटला जायचं. म्हणजे माझं माहेर पंढरपूर आहे, त्यामुळे मी नेहमी ठरवते पंढरपूरला गेलं की आता अक्कलकोटला जाऊन यायचं आहे, पण नाही, ते शक्यच होत नाही. कामात काम करून जर अक्कलकोटला जायचं असेल तर माझं अक्कलकोटला जाणं होत नाही. मी नेहमी जाताना मग आधी इथून जाताना ठाम असते, आई मला आधी अक्कलकोटला यायचं, माझं अक्कलकोट माहेर आहे, मला आधी अक्कलकोटमध्ये यायचे आणि मग मला पंढरपूरला जायचं आईबाबांकडे. जशी माझी तू माय आहे, जशी माझे आई बाबा आहेत, तशीच तू माझी माय आहेस. आणि जेव्हा असं बोलून मी ठरवते मला अक्कलकोटला यायचे, तेव्हा मात्र मला अक्कलकोटला कुठून कुठून कारणावरून जाण्याचा योग येतो. मग तो कसाही असो, अचानक सडनली योग येतो आणि माझं अक्कलकोटचं दर्शन घडतो. हा खूप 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 मोठी प्रचिती मला या स्वामी मायाच्या दर्शनाची. जेव्हा मनापासून आपण जाण्याची इच्छा ठेवतो तेव्हा माय आपल्याला नक्की बोलावून घेते. चला स्वामी राया बसा भोजनाला, महापंचपक्वान नैवेद्य केला. पुरणाची पोळी तुम्हा आवडीची, लाडू करंजी असेही खव्याची, डाळिंब द्राक्षे फळे आणि मेवा, हे केशरी दूध घ्या स्वामी देवा. पुढे हात केला या लेकराने, प्रसाद द्यावा आपुल्या कराने. तांबूल घ्यावा स्वामी समर्था, चरणासी सेवा घडू द्यावी आम्हा. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.